Smart Ahmednagar news.
Jamkhed तालुक्यातील बावी ग्रामपंचायतची पाच वर्षांच्या कार्यकाळात तिसऱ्यांदा निवड. नवनिर्वाचित सरपंचपदी महादेव कारंडे यांची निवड. जामखेड तालुक्यातील बावी ग्रामपंचायतची पाच वर्षांच्या कार्यकाळात तिसऱ्यांदा निवड करण्यात आली. नवनिर्वाचित सरपंचपदी महादेव कारंडे यांची निवड करण्यात आली आहे. बावी ग्रामपंचायत पाच वर्षांच्या कार्यकाळात तिसऱ्यांदा निवड करण्यात आली. ही निवड मागील काही काळात अशी कधी झाली नव्हती, पहिल्यांदाच झाली. यावेळी माजी सरपंच प्रियंका गणेश पवार, बायमाबाई गुलाब मंडलिक, मनीषा सुनील कारंडे, सुनीता नानासाहेब कवादे या सदस्यांच्या सहकार्याने नवनिर्वाचित सरपंच महादेव कारंडे यांची निवड करण्यात आली. यावेळी गणेश बिभीषण पवार, राम पवार, केशव मुरुमकर, गणेश पवार, श्रीराम शेरे, अनिल कारंडे, संपत कारंडे, सिद्धनाथ कारंडे तसेच मिलिंद जाधव, पोपट कारंडे यावेळी अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे.